अनेक महाराष्ट्रातले लोक, अनेक भारतातले लोक जेव्हा मनातून अस्वस्थ होतात या राजकीय परिस्थितीबद्दल, तेव्हा आपल्या लक्षात येते की आता लोकशाही करवट बदलणार आहे. या सत्तांध झालेल्या लोकांचा कंटाळा आता लोकांना आला. आम्हाला काहीच गरज नाही हे सगळं फिरून फिरून महाराष्ट्रभर सांगण्याची. आमचा कोणताही राजकीय अजेंडा स्वतःचा नाही, पण एक लोकांचं राजकारण आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतोय की ज्यांना ज्यांना सत्ता मिळालेली असेल त्यांनी लोकांसाठी सत्ता राबवायची, स्वतःसाठी जे सत्ता राबवत असतील ते लोक चुकीचे आहेत हे सांगण्याची गरज आज निर्माण झालेली आहे. म्हणून आम्ही सगळे बाहेर पडलो. दररोज साधारणतः 300-350 किलोमीटरचा ॲव्हरेज प्रवास आमचा होत आहे. झोप होत नाही बरेचदा, पण लोकशाहीसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. या भारावलेल्या अवस्थेत आम्ही जेव्हा फिरतो आहे तेव्हा आम्हाला तशाच अवस्थेतले अनेक नागरिक भेटत आहेत ज्यांची ही अपेक्षा आहे की सत्तांतर आता आवश्यक आहे. संघ परिवारांनी हळूहळू, संघ परिवारांनी म्हटल्यावर काही जणांच्या लक्षात येणार नाही म्हणून मी स्पष्ट सांगतो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने हळूहळू जे विष पेरलेलं आहे त्याची विषवल्ली इतकी मोठी झालेली आहे की आता एक मोठा विषारी दहातोंडी नाग तयार झालेला आहे. लोकशाहीला आणि संविधानाला डसणारा, चावणारा हा नाग फणा काढून आपल्यासमोर उभा असताना आपल्याला आता ही कृष्णलीला करावंच लागेल की याच्या नागफणीवर उभं राहून आपल्याला लोकशाहीचा नाच दाखवावा.
आता मग हे बदल रचनात्मक आहेत का? तर नाही. नुसतं कायद्यांचं नाव बदलणं आणि कायद्यांचा क्रम बदलणं आणि असं सांगणं की आम्ही तुम्हाला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळवून दिलं, हे बरोबर आहे का? मग एवढंच होतं तर साधी छोटीशी अमेंडमेंट करायची, 4-5 नवीन कायदे आणायचे आणि विषय संपवायचा. मग एवढा दिखाऊ प्रकार का केला असा प्रश्न मला पडतो. कायद्याचा उद्देश समजून नाही घ्यायचा, बहुमतांचा विचार करायचा नाही, कोणाचाही सल्ला घ्यायचा नाही आणि उठसूट कायदे बदलून टाकायचे. बरं, कायदेच बदलायचे होते तर मग मॉब लिंचिंगवर का नाही कायदा केला तुम्ही? महाराष्ट्रात एवढे मॉब लिंचिंगचे प्रकार होत आहेत, त्याबद्दल कोणीच नाही काही बोललं, त्याबद्दल कायदे नाही बनवले. मग कृषी कायदे बनवले तुम्ही.
एवढंच नाही, 700 शेतकऱ्यांचा मृत्यू झाल्यानंतर मागे घेतले तुम्ही. मग याबद्दल आपण सगळे कधी बोलणार?
अनेक लोकलढे उभारले गेले, त्यावेळेला वेगवेगळी सरकारं होती. सरकारने त्या आंदोलनाला कसं हाताळलं हा एक वेगळा मुद्दा, परंतु कुठलाही पंतप्रधान आंदोलनजीवी असं म्हणून त्यांनी त्या आंदोलनकर्त्यांची निर्भर्त्सना केलेली नव्हती. आणि वैचारिक समस्येचं मूळ हे जे वर आहे या बाबतीमध्ये मला उलटा उलटा तो प्रवास आहे असं आपल्याला दिसेल की मूळ वर आहे आणि त्याचं फांद्या खाली फुटलेल्या आहेत असं आपल्याला दिसतं. त्यामुळे जर का इतक्या स्पष्टपणे, इतक्या थेटपणे, इतक्या निर्लज्जपणे खरं सांगायचं तर टोकाची हुकुमशाही या देशामध्ये राबवली जाण्याचा प्रयत्न होतो आहे, तर मला वाटतं आपण स्वस्थ बसून चालणार नाही. कारण आपण जर का ही हुकुमशाही आपल्यावरती लादून घेतली तर आपण देखील तितकेच गुन्हेगार ठरू असं माझं स्पष्ट मत आहे. माझं मनोगत मी इथे थांबवतो आणि तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो की निर्भय बनो ही चळवळ अधिकाधिक व्यापक व्हावी, अधिकाधिक माणसं यात जोडली जावीत, याकरता तुम्हाला जे काही मदत लागेल ती मदत आम्ही करायला तयार आहोत. आपण जरूर संपर्क करावा आणि ही चळवळ पुढे न्यावी. धन्यवाद.
हे जे काही चाललंय उत्तर प्रदेशीकरण राजकारणाचं, महाराष्ट्राच्या राजकारणाचं उत्तर प्रदेशीकरण, जिथे कुठलाही विवेक नाही, जिथले संत असे आहेत की जे स्वतःला योगी म्हणतात आणि तिथे मुख्यमंत्री होतात. संन्याशांनी सगळं सोडायचं असतं. हिंदू धर्मात संन्याशाला काही करायची परवानगी नाही, त्यांनी सगळे मोह सोडायचे आणि संन्याशी व्हायचं असतं. हा संन्याशी योगी होऊन सत्ता भोगतो आणि लोकांना ज्ञान वाटप करतो. ती साध्वी कुठल्या तरी गोळीबारात असते, बॉम्ब स्फोटात असते आणि ती साध्वी बनून करते. हे हिंदू धर्माचं विकृतीकरण आहे, हे आम्ही सहन करणार नाही. जो मूळ धर्म आमचा हिंदू धर्म, त्याचा उदात्त आशय असलेला आणि खास करून आमच्या महाराष्ट्राची परंपरा, यांचा भगवा आणि आपला शिवाजी महाराजांचा भगवा यात फार मोठा फरक आहे. आमचा शिवाजी महाराजांचा भगवा सहिष्णू आहे, तो सगळ्यांना घेऊन जातो आणि तो भगवा ज्ञानेश्वर ते तुकाराम, ज्ञानोबा ते तुकोबा या परंपरेचा पण ती भागवत धर्माची पताका आहे, जी आमची मूळ हिंदूंची पताका आहे, जी सहिष्णू आहे. भागवत धर्म हा वारकरी संप्रदाय आमचा असा संप्रदाय आहे ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्माचे तर संत आहेतच, पण जैतूनबी नावाची एक मुस्लिम स्त्री सुद्धा संत त्यात आहे. हा आमचा वारकरी संप्रदाय आणि हा आमचा भगवा आहे, त्याला आम्ही तुम्हाला धक्का लावू देणार नाही. आमच्या संत साहित्यात संत तेची जाणा जे देही उदास, हे देही उदास आहेत काय, सत्तेचे भुकेले आहेत सगळे, असे संत येत आहेत. कोणीतरी तो टी राजा काय तो काय येतो आंध्रातून, कधी ते कोणता तो बाबा येतो आणि महाराष्ट्रातलं वातावरण भडकवतो. या बाबा बुवांना भारतीय जनता पक्षाचे आणि त्यांच्या मित्र पक्षाचे नेते बोलवत आहेत. मित्र पक्ष म्हणता येणार नाही, मित्र मंडळ म्हणावं लागेल, छोटे छोटे पक्ष.
ईडीग्रस्त मित्रपक्ष असं म्हणता येईल त्यांना. बिचारे ईडीच्या भीतीने गळपटून गळपटून तिकडे गेले. आजच मी ऐकत होतो एकनाथ शिंदेचं की म्हणे आम्ही मावळे. अरे तुम्ही भेकड मावळे, असे भेकड असतात मावळे? शिवाजी महाराजाचा कोणता मावळा सुरतला पळून गेला, गुवाहाटीला पळून गेला, गोव्याला गेला आणि पोलीस संरक्षणात मुंबईला कोणता मावळा आला शिवाजी महाराजाचा? कशाला बदनामी करता आमच्या महाराजांची?
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.